बिचारी बघा, आण सुद्धा खाऊ देना बघा. आण खाताना सुद्धा ही जी किरकिर आहे. किती जरी ह्यांच्यासाठी केलं आणि काय केलं, नेमकं जेवताना तुम्हाला सांगतो कुठनं तर टपकती ती, पळतच येते ती. मी जेवाय बसलो, कुठं चाललो म्हणलं का पळतच येते ती, कालवा करत पळतच. आता आम्ही रात्री सगळी गेलो, सासू सासर पोरं सगळी, बारकी लेकरं असताना सुद्धा आम्ही तळ्यावरनं तुम्हाला सांगतो चालत गेलो. असल्या मसान वाट्यातनं, आडवा मसाना वाटा आहे तरी मसाना वाट्यात सुद्धा आम्ही संध्याकाळी सगळी चालत गेलो. कुठं लांब आहे म्हणलं, दोन तीन हेलपाड करूस तर आपलं सगळी संगत जाऊया चालत. अनुला पूनमनं घेतली, गुड्डीला म्या घेतली होती, बापूला तुम्हाला सांगतो मामीनं घेतलं होतं, काय अण्णानं घेतलं, असं करत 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 लेकरं नेली आम्ही. 1.5-2 किलोमीटर तर आहेत ना गाव आपल्या घरापासनं. कशाला बिना कामाचं म्हटलं गाडी दोन तीन हेलपाड करा. रात्री गेलो, डोळे अजून माझं किसकिस करते बघा. 1:30 वाजले, ऑर्केस्ट्रा होता. आता तिथं गेल्यावर सगळ्यांशी बघायचे अण्णा आहे म्हणलं, बघूया म्हणलं, कार्यक्रम चांगला आहे. मग बघ 12:30 12:45 वाजेपर्यंत बघितला. तिथनं चाललं दिवस तर वाजले आहेत 2, झोपूस तर 2:30 वाजले, झोप नाही काय नाही. सकाळ उठल्यापासून हिची जी किरकिर आहे, मला नेलं नाही, मला नेलं नाही. अगं तुला न्यायला काय तू नेमती बिनती आहे का? आ तुला प्रत्येक वेळेस तू म्हणायची काय मला नेलं नाही. नवरा आजारी पडला दवाखान्यात नेताना मला चल सुद्धा म्हणला नाही. तुला तुझी काय जिम्मेदारी आहे का नाही? तुला काय जाणतापणा तुझं तुझं आहे का नाही? आ चल म्हणली आता सासू आमची चल म्हणत होती तिला, तर एक नाही आणि दोन नाही, आणि पुन्हा म्हणायचं मला नेलं नाही. असं कुठं असतंय काय? अरे ज्याला यायचं त्याला यायचं, कशाला एवढ्या दिवस चांगलं राहिले मग राहणार गोळ्या मिळानं, कशाला तो अपेक्षा करते जास्त? आजचं उद्या सोनं भेटल, पण सोनं घ्यायची परिस्थितीच नाही आपली, अजून परिस्थिती सुधारायची आहे, कामं करायची आहे ती, बऱ्याच अजून कामं राहिली ती, राहणारून अजून नीट करायला राहिली ती. ही सगळी कामं असताना तुला सोन्यानं काय करायचं आहे? होय बाबा, असं काय आहे का, म्या माझ्या बायकोलाच फक्त सोनं केलं आणि तुला केलं नाही. मग तू मला तेव्हा हान दोन मुस्काडे हान वाटल्यास तर, तसं जर म्या केलं, म्या पाप तुला काय केलं? मी बायकोला काय केलं नाही, तुला तर कशाला पाहिजे? बरं सोनं लिहायचं दिवस नाहीत हे आपलं. सोनं लिहिलं तर मरल्यावर इथंच ठेवायचं आहे, नाही केलं तरी बिन मरल्यावर जायचंच आहे.
होय बाबा, तुझ्या पोरांना घेतलं हे, मग आमच्या पोरांना घेतलं, तुझ्या लेकरांना घेतलं नाही, असं बिसं तर काय आहे का? हा लागा मी मेहुण्या लग्नात असताना मेहुण्यानं फक्त आमच्या पोरासनीच कपडे काढली, दिदीला, गुडीला, अनुला. तर मी लागा पद जाऊन लगेचच, आता पाहुण्या माणसाला म्हणा येते का भावाच्या पण पोराला घ्या म्हणून, मी लगेच जाऊन आणली दुकानात कपडे. एवढं मला पण कळतंय, पण एवढं सगळं चांगलं असताना तू मुद्दाम आडपाया घालायची काय गरज आहे का? आज घरात सगळी तुझ्यामुळं आजारी पडायला लागली, तुझ्या किरकिरीनं. खाताना किरकिर, उठताना किरकिर, झोपताना किरकिर, दुपारचं जो थोडं लोका काढावं म्हणलं दुपारचा पण तिथं किरकिर. अगं किती सहन करून घ्यायचं तुझं? आमच्या घरात आली म्हणून तुझं नशीब झालंय, दुसऱ्या घरात बिरात जर असती तुला तर कधी हाकलून दिली असती, कोणी सहन केलं नसतं एवढं. आम्ही म्हणतोय जाऊ द्या मरू द्या, आणि ते आमची सासू सासरं म्हणते ते जाऊ द्या, कुठं नादाला लागता. आम्ही पण त्यांच्या नादाला लागत नाही, कारण हिचं स्थळ आहे ते आमच्या सासू सासऱ्यानंच काढलं या. काय करायचं, हे नात्यातलं केलं या अशी अडचण येते. ते ती परक्याला दोन घ्यायला द्यायला येते, ते घ्यायला येते त्या, तर ही नात्यातली अशी लय अवघड कंडिशन होऊन जाते. इकडं आर इकडं विहीर अशी होऊन बसते या. नेमत्या पोराला म्हणतंय चल जत्रा बघाय. आता तो आज दोन लेकराची आहे, तुला आम्ही चल म्हणायचं आणि तू यायची, तुला बघायचे तर तू यायच ना आमच्या संग. आलं असतं तर काय आम्ही काय आता लेकरांसाठीच खर्च केला का, बायकोला कुठं चाप आणलं का, कुठं काय केलं का, काय खर्च केला? एक रुपयासुद्धा खाल्लं नाही, एक रुपयासुद्धा खर्च केला नाही. खर्च केला आम्ही 250-300 रुपये फक्त पोरांसाठी. कुठं ती पिपाण्या घेतल्या वाजवायला, कुठं ती तसली उड्या मारत नाही ती का ती पोरं, ती कडनी कंपाऊंड असते काळ्या जाळीचं, ती धडा उडी हाणली का वर उडवतं बघा ती, तसल्यात पोरं बसवली एकदा दोनदा, ती बारक्या गाडीत काय बसवली, ती हसवा लागत काय असते त्याच्यावर केलं. पोरांसाठीच आहे बरं, पोरं आहे ती घरात बरं, आज लेकरं आहे ती. आमच्या वेळेस आम्हाला असं जत्रा तर लांबच, महुदा आता एक क्षण आठवतोय, महुदाची जत्रा होती, आमचं खोंड होतं, खेलारगाईचं खोंड होतं. ते किस्सा सांगतो मित्रांना, आठवल्या आठवल्या. आईनं आणि मी चालवत नेलतं, आमची आत्या पण होती, आत्यानं म्हैस विकाय आणली होती त्यावेळेस, म्हैस काय रेडी होती, बारकी आत्या आमची होती. आत्या, मी आणि आई, मला ह्यांनी खोंड म्हैस हाणाय नेलतं. आम्ही चालवत घेऊन गेलो महुदा यात्रापर्यंत.
भूक लागली होती अक्षरशः. शेतकऱ्याची अशी बोरीच्या बागा बिगा रस्त्याकडून होती, बोरी बोरं किस्सा भरून आणायचो आणि खायचो. पैसे नसायचं, 500-100 रुपये आईजवळ असायचं. खोंडे काय गेलं ते पण खर्चून कसं करायचं. दुसऱ्या दिवशी भाकरी बिकरी इकडं तिकडं पोटाला पाण्याला. अक्षरशः एवढी मोठी महत्वाची यात्रा होती, पाळण्यात बसायची इच्छा होती. आईचा शब्द तवा मला आठवतोय. आई पहिल्यांदा मला म्हणली, लय मोठं पाळणं आहे ते, तो एवढ्या कधी, मी तेव्हा असेल तर एक चौथी पाचवीच्या आसपास असेल, तू कधी बसला नाही असल्या मोठ्या पाळण्यात, चक्कर येऊन पडशील, चक्कर येऊन पडशील. मी मग आईला म्हणलं नाही पडत, माझी मी बसतो. आईनं ते पहिल्यांदा निमित्त सांगितलं होतं, पण आईनं खरं निमित्त सांगितलं. तात्या मला म्हणाली, तात्या पैसे नाही तर 100 रुपये आहेत. तिनं पिशवीतनं काढून दावलं, कंबळाला तिच्या पिशवी असायची, त्यातनं 100ची नोट काढली आणि दावली, एवढंच पैसे आहेत म्हणली, आपल्याला कुठं तर लागते, अजून आपलं खोंड ऐकलं नाही, काय गेलं नाही, आपल्याला लागते खर्चा इकडं. तरी पण मी हट्ट केला तरी पण आईनं दिलं नाही. तर म्हणजे आईनं दिलं नाही तर आईनं असं केलं नाही की आईला आमच्या माया नव्हती, माया भरपूर होती, पण आईचा न विलास होता. लेकराचा हट्ट पुरवावं तर दुसऱ्या दिवशी उपाशी राहील, अशी कंडिशन होती त्यावेळेस. आता आपण सहज गेलो तर 100-200 रुपये लेकरांना खर्चतोय, पण त्यावेळेची कंडिशन नव्हती. मग ही गरिबीची जाणीव ह्या पूजा ताईला नाही. तिच्या आईची पण गरिबी आहे, पण तिला कळलं नाही गरिबी म्हणजे काय असते. गरिबीतनंच ती आली इकडं, पण तिला अजून पण कळत नाही. तिला फक्त माझा हट्ट पूर्ण झाला पाहिजे. आज ही हट्ट पूर्ण झाला का उद्या दुसरा झाला पाहिजे, असलं तिचं हे आहे. काय सांगायचं आहे दोस्तांना, तर माझं डोळं लागले ते पेंगायला. आता आज झोप काढतो दुपारची, कारण रात्री जागरण केल्यामुळं गावची यात्रा आहे, बघायला तरी गेलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? लेकरा आहे ती मला, लेकर किती खुश झाली तुम्ही काल बघितलं, दिवसभर नाद लावली पप्पा न्या पप्पा न्या, पण नेल्यानंतर किती खुश झाली. असा आहे लेकराचा आनंद, त्याचाच आपला आनंद म्हणायचा. तर दोस्तानो चला, शुभ दुपार, झोपतो आता, बाय.